पत्रकार मित्रांनो आजची ही पत्रकार परिषद जी आहे ही देशभरात उद्या नऊ तारखेला एक मोठ आंदोलन जे आहे जेलवर आंदोलन ते होणार आहे त्याची पनवेलच्या खास करून उत्तर रायगडच्या पत्रकारांना आणि उत्तर रायगडच्या जनतेला माहिती व्हावी यासाठी ही पत्रकार परिषद आहे उद्या भारत मुक्ती मोर्चा राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या सर्व संघटना आणि याच्या समविचारी ज्या काही संघटना आहेत या संघटनांच्या माध्यमातून देशभरात उद्या नऊ एप्रिलला राष्ट्रव्यापी जेल भरो आंदोलन खालील मुद्द्यांच्या आधारावर आम्ही घेतोय ते मुद्दे जे आहेत जेल भरोचे ते मुद्दे सर्वप्रथम मी आपल्याला वाचून दाखवतो याच्यातला सगळ्यात महत्वाचा आणि मोठा मुद्दा जो आज तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी अत्यंत महत्वाचा आहे तो मुद्दा म्हणजे ईव्हीएमचा मुद्दा इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीनच्या माध्यमातून भारतातली लोकशाही जी आहे ती संपुष्टात आणण्याचं षडयंत्र आपण सर्वजण हयात असताना आपल्या डोळ्यात घडत आहे तर त्या इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन ला बॅन करावं आणि येणाऱ्या काळातले जे काही इलेक्शन असतील ते बॅलेट पेपर वरती व्हावेत अशा प्रकारची मागणी या जेलबरोच्या मागा आहे त्यानंतरचा दुसरा महत्वाचा मुद्दा आहे या देशातला निम्म्याहून अधिक वर्ग जो आहे ओबीसी त्याची लोकसंख्या या, या देशाच्या त्या ओबीसीची जातीनिहाय जनगणना जी आहे ती होत नाहीये आणि जातीनिहाय जनगणना न झाल्यामुळे ओबीसी त्याच्या मूलभूत घटनेनं दिले जे काय अधिकार आहेत त्याचे त्या अधिकारापासून आजपर्यंत वंचित आहे घटना लागू होऊन संविधान लागू होऊन सत्तर वर्ष झाले तरी ओबीसीची जनगणना व्हावी हा दुसरा महत्वाचा मुद्दा या जेलवर एक महत्वाचा मुद्दा अलीकडच्या काळामध्ये आपण सर्वांना ज्ञात असेल की अगदी अमित शहा पासून तर महाराष्ट्रातल्या कोरटकर पासून सोलापूरकर पर्यंत संभाजी भिडे किंवा मनोहर भिडे जे आहेत यांच्यापर्यंत या सर्व लोकांनी वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील या सर्व महामानवांची वेळोवेळी बदनामी जी चालवलेली आहे त्या बदनामीच्या विरोधात उद्याच जेलवर या व्यतिरिक्त अजून महत्वाचे मुद्दे जे आहेत त्यात खास करून आपल्या पनवेल रायगड परिसरातल्या सिडकोच्या माध्यमातून ज्या जमिनीचे मुद्दे शेतकऱ्यांच्या प्रकल्पग्रस्तांचे जे काही मुद्दे ते मुद्दे देखील आपण या जेलबरो मध्ये समाविष्ट केलेले आहेत आणि या सर्व मुद्द्यांना घेऊन हे जलभरो आंदोलन जे आहे उद्या नऊ एप्रिलला आपल्या पनवेलमध्ये उत्तर रायगड जिल्ह्याचं हे सहाशे बत्तीस जिल्ह्यात होणार आहे उद्याच्या उद्या उद्या एकाच दिवसात सहाशे बत्तीस जिल्ह्यामध्ये देशाच्या हे जलभरो आंदोलन होत आहे त्याच्यात कडीतला एक भाग म्हणून उत्तर रायगड जिल्ह्याचं जेलभरो जे आहे ते पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात उद्या चार वाजता होणार आहे आणि मध्ये पनवेलचे कार्यकर्ते भारत मुक्ती मोर्चाचे असतील सहयोगी संघटनांचे असतील आणि आपल्या समर्थनात असलेल्या ज्या काही इतर संघटना त्या सर्व संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने या जेल मध्ये समाविष्ट होणार आहेत आणि जेलबरो जे आहे हे राष्ट्रव्यापी जनआंदोलनाचा एक भाग आहे आणि त्याची माहिती आपण सर्वांना व्हावी म्हणून आजची पत्रकार परिषद आहे हे मुद्दे आहेत